नमस्कार, आपण पाहत आहे लोकाधिकार न्यूज. लोकाधिकार संघ विस्तार उत्तरप्रदेशात. उत्तरप्रदेश प्रांत अध्यक्षपदी श्री अवधेश कुमार बाजपेयी तर श्री राकेश कुमार पांड्या यांची उत्तरप्रदेश प्रांत उपाध्यक्ष पदावर नियुक्ती जाहीर. लोकाधिकार संघाचे काम आता महाराष्ट्राच्या बाहेर मध्यप्रदेश नंतर उत्तरप्रदेशमध्ये पण सुरू झाले आहे. लोकाधिकार संघ या संघटनेच्या उत्तरप्रदेश प्रांताच्या प्रदेशाध्यक्षपदी श्री अवधेश कुमार बाजपेयी, औरंगाबाद जागीर, बिजनोर करोड, लखनौ, उत्तरप्रदेश यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच उत्तरप्रदेश प्रांत उपाध्यक्षपदी श्री राकेश कुमार पांडिया, कृष्णानगर, कानपूर रोड, लखनौ, उत्तरप्रदेश यांची नियुक्ती लोकाधिकार प्रमुख माननीय श्री व्यंकटराव पनाळे साहेब यांनी केली आहे. श्री अवधेश बाजपेयी यांना उत्तर प्रदेशच्या प्रांत उपाध्यक्षपदी नियुक्ती केल्याने नियुक्तीपत्र आणि राकेश कुमार पांडिया, कृष्णानगर, कानपूर रोड, लखनौ, उत्तरप्रदेश या दोघांनाही लोकाधिकार संघाचे प्रमुख श्री व्यंकटराव पनाळे साहेब यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. याप्रसंगी उत्तर प्रदेशमधील सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रातील नामवंत असलेले श्री RK Mishra हे उपस्थित होते. लोकाधिकार संघ या संघटनेचा विस्तार लोकाधिकार प्रमुख माननीय श्री व्यंकटराव पनाळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर मध्यप्रदेश नंतर उत्तरप्रदेश प्रांतात सुरू झाला असल्याने लोकाधिकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस श्री हनुमंतराव शेळके यांनी प्रसिद्धी माध्यमांना सांगितले. Lokadhikar news, Latur.